राज्यातील विनाअनुदानित असलेल्या सर्व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक गेले सुमारे 17 वर्षांपासून एकही रुपया न घेता पवित्र ज्ञानदानाचं काम करतायत. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबियांवर अक्षरशः उपासमारीची वेळ देखील आली आहे. शिक्षकांच्या या मागण्यासाठी बेमुदत बंद संप केलाय. या संपाला विद्यार्थ्यांनी देखील जाहीर पाठिंबा दिला असून अकोले तालुक्यातील सरस्वती विद्यालय धामणगाव पाट तसेच अगस्ती महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांना पाठिंबा देऊन अकोलेतून मोर्चा काढत अकोल्याचे तहसीलदार कांबळे यांना निवेदन देण्यात आलं. या विद्यार्थ्यांशी चर्चा केली आहे आमचे प्रतिनिधी गणेश आवारे यांनी.
आज संपूर्ण राज्यामध्ये शिक्षकांनी बंद केलेला आहे. त्यांच्याबरोबर जे काही विद्यार्थी आहे, विद्यार्थ्यांनी देखील त्या शिक्षकांना सपोर्ट केलेला आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, या विद्यार्थ्यांच्या हातामध्ये हे जे काही फलक आहेत, आम्हाला प्रवेश द्या असे अनेक या फलक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यात अकोले अगस्तीचे जे कॉलेज आहे त्या विद्यार्थ्यांनी देखील आज अकोले तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर सरस्वती विद्यालय धामणगाव पाट त्या विद्यार्थ्यांनी देखील आज अकोले तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. आपल्याबरोबर काही विद्यार्थी आहे, आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. नेमकी काय समस्या आहे, काय सांगू शकता?
सपोर्ट मिळावा म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट केलेला आहे. त्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात ही विद्यार्थ्यांची सर्व इच्छा आहे. परंतु ह्या अनुदानित शिक्षण न मिळाल्यामुळे त्या शिक्षकांनी संप पुकारला आहे. याबद्दल आम्ही सर्व विद्यार्थ्यांना सपोर्ट करत आहोत.
तर त्यांनी आमच्या सहकाऱ्यांना, आमच्या शिक्षकांना सहकार्य करावे. तर यांच्यामुळे शिक्षकांचाच नाही तर विद्यार्थ्यांचा पण तोटा होत आहे. विद्यार्थी भरपूर लांबून लांबून येत आहे, तर ते स्वतःच्या खर्चातून येतात, तर ते स्वतःचा खर्च त्यांचा जातो आहे. काहींची आर्थिक परिस्थिती नाही येण्याची, तरी ते चकरा मारत आहेत. काही काही 10-10, 15-15 किलोमीटर पायी पायी येत आहेत. तर यांचा आवाज शासनापर्यंत पोहोचावा आणि यांनी शिक्षकांना पण मदत करावी, हीच माझं सांगणं आहे.
सध्याची शिक्षकांची काय परिस्थिती आहे, नेमकी काय सांगशील तू?
सांगायचं झालंच तर शिक्षकांना अनुदान मिळत नाही आहे, त्यामुळे शिक्षक अतिशय संतप्त होऊन त्यांनी संप पुकारलेला आहे. त्याबद्दल मी शिक्षकांना सपोर्ट करत आहे. त्यांच्या पाठीमागे म्हणजे त्यांना असं सांगायचं आहे की तुम्ही एकटे नसून आम्हीही त्यांच्या पाठीमागे आहोत.
शिक्षकांना कमी पगार असला तरी ते मुलांना घडवण्याचा प्रयत्न करतच आहे. त्यांनी त्यांचं काम बंद केलेलं नाही आहे, पण त्यांची पण सरकारने स्थिती समजून घेतली पाहिजे. त्यांना पण पुढं म्हणजे काहीतरी करायचं असतं, पण ते मुलांना शिकवतात. सरकारने त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे शिक्षकांच्या. आणि शिक्षक एकटे नसून हे आम्ही त्यांच्या मागे आहे. तर असं कोणीही कोणाला कमी समजू नका, कारण शिक्षकाच्या मागे त्यांचे विद्यार्थी भक्कमच उभे आहेत.
नाही, किती दिवस तुम्ही आता किती दिवस बंद ठेवणार आहात?
जोपर्यंत शिक्षकांना पगार चालू होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन, सरांचं किंवा आमचं आंदोलन चालूच असेल.
जोपर्यंत या शिक्षकांना पगार सुरू होत नाही तोपर्यंत हे विद्यार्थी देखील या शिक्षकांना सपोर्ट करणार आहे. मात्र आता सरकार या निर्णयाकडे नेमकी कोणत्या पद्धतीने लक्ष देते हेच महत्त्वाचं ठरणार आहे. Ganesh Avari, S9 media, Akole.
विद्यार्थ्यांचे होणारे शैक्षणिक नुकसान आणि सदरचे बेमुदत उपोषण महाविद्यालय बंद ठेवून आंदोलन करण्यास शासनच जबाबदार आहे. मात्र या संपामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक होणारे नुकसान भरून निघणार का, असा प्रश्न पालक वर्गांमधून उपस्थित होतो आहे. News reporter Ganesh Avari, SN media, Akole.